सांगलीत काँग्रेसमध्ये भूकंप, कार्यकर्ते आक्रमक, कार्यालयावरील काँग्रेस शब्दच हटवला. सांगलीत काँग्रेसची डोकेदुखी आता जास्त वाढण्याची चिन्ह आहेत, कारण तशा घडामोडी आता काँग्रेसमध्ये घडत आहेत. महाविकास आघाडी सांगलीची जागा शिवसेना ठाकरे गटाला देण्यात आल्याने काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड रोष निर्माण झालेला आहे. SANGLI जिल्ह्यातील काँग्रेस कार्यकर्ते आता चांगलेच आक्रमक झालेले बघायला मिळत आहेत. महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेऊन सांगलीची जागाही ठाकरे गटासाठी सोडण्यात आल्याचं जाहीर केलंय. तर ठाकरे गटाच्या कोल्हापूरच्या जागेवर काँग्रेसकडून शाहू महाराज छत्रपती यांना उमेदवारी दिली जात आहे. त्यामुळे या दोन जागांची अदलाबदल झाल्याची निश्चिती करण्यात आल्याचं जाहीर करण्यात आलंय. असं असलं तरीही सांगलीतील काँग्रेस नेते आणि कार्यकर्ते ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नाहीत. महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या या निर्णयाने SANGLI जिल्ह्यातील काँग्रेस नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये मोठा रोष निर्माण झालाय. कार्यकर्ते इतके आक्रमक झाले आहेत की त्यांनी सांगलीतील काँग्रेस भवनच्या इमारतीवरील काँग्रेस या शब्दाला रंग लावत काँग्रेस शब्द पुसलेला आहे. SANGLI जिल्हा काँग्रेस कमिटी असं काँग्रेस भवनच्या इमारतीवर उल्लेख होता. कार्यकर्त्यांनी चिडून काँग्रेस हा शब्द पुसून टाकलाय. Bureau report, S B N Marathi, Sangli.